आपलं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pravin Borve Official. मित्रांनो, आपल्या व्हिडिओखाली एका मॅडमांनी कमेंट केली होती की त्यांचा प्रश्न असा होता की सर, पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत प्रश्नांची काठिण्य पातळी वाढत जाते का टेट एक्झाम संदर्भात? तर या संदर्भात माझ्या माहितीनुसार तरी की जी काठिण्य पातळी ती सेमच ठेवली जाते, कारण की पहिल्या दिवशी जे विद्यार्थी पेपर देतात त्यांचा जो पॅटर्न आहे तोच शेवटच्या दिवसापर्यंत ठेवला जातो. कारण की याच्यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्यावर किंवा अभियोग्यता धारक यांच्यावरती अन्याय होता कामा नये, हा हेतू IBPSचा असतो. त्यामुळं पहिल्या दिवसापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत पेपरची काठिण्य पातळी ही सेमच असते. आणि त्याच्यामध्ये जर काही तफावत आढळली, समजा की पहिल्या दिवशी पेपर हार्ड होता आणि शेवटच्या दिवशी सोपा होता किंवा मध्यंतरी सोपा, तर अशा वेळेस IBPS मार्फत नॉर्मलायझेशन केलं जातं.